दहिगाव या गावात महसूलच्या पथकाला अवैधरित्या वाळू वाहतूक करताना ट्रॅक्टर मिळून आले आहे. सदर ट्रॅक्टर हे मुख्य चौकातून विनापरवाना वाळू वाहून नेत होते, तेव्हा सदर ट्रॅक्टरचा जाग्यावरच पंचनामा करून पुढील कारवाईसाठी ट्रॅक्टर yawal तहसील कार्यालयामध्ये आणण्यात आले व ट्रॅक्टरचे मालक यांना दंडासंदर्भात नोटीस देण्यात आली. ही कारवाई दिनांक तेवीस august शुक्रवार रोजी दुपारी दोन वाजता करण्यात आली. दहिगाव या गावात मुख्य चौकातून ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणावीस ए एन सतरा सव्वीस घेऊन चालक उल्हास ज्ञानदेव महाजन हे जात होते, तेव्हा मंडळाधिकारी आणि तलाठी यांनी हे ट्रॅक्टर थांबवले. या ट्रॅक्टरमध्ये विनापरवाना अर्धा ब्रॉस वाळू होती, तेव्हा सदर ट्रॅक्टर चालकाकडे वाळू वाहतुकीचा परवाना मागितला असता त्याच्याकडे परवाना नव्हता, म्हणून घटनास्थळावर मंडळाधिकारी तलाठी यांनी पंचनामा करून सदर ट्रॅक्टर yawal तहसील कार्यालयामध्ये आणले आहे व ट्रॅक्टर मालक ज्ञानदेव सेनू महाजन राहणार दहिगाव यांना दंडसंदर्भात नोटीस बजावण्याची कारवाई तहसीलदार यांच्या वतीने केली जात आहे. सदरची कारवाई तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या मार्गदर्शनाखाली निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, नायब तहसीलदार रशीद तळवी, मंडळ अधिकारी मीना तळवी, तलाठी मिलिंद कुरकुरेसह आदीच्या पथकाने केली आहे.